नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपण सर्वात महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे, तो म्हणजे दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात. तेच त्याला आपण फिजिकली हँडिकॅप्ड किंवा person with disability P W D रिझर्वेशनच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहे. वास्तविक पाहता पी डब्ल्यू डी हे जे सर्टिफिकेट आहे ते बऱ्याच वेळा सिव्हिल सर्जनकडून पहिल्यांदा मिळत असतं आणि ते सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट जर आपल्याकडे असेल तर त्याच्यामध्ये दिव्यांगता म्हणजे आपल्याला अपंगत्व जे आहे ते चाळीस टक्क्याच्या वरती असेल तर तो आपला आपल्याला ते सर्टिफिकेट मिळत असतं आणि ते सर्टिफिकेट मिळाल्यानंतर आपण अपंग आहे किंवा दिव्यांग आहे असं आपलं सिद्ध होतं. परंतु बऱ्याच वेळा हे सर्टिफिकेट आपल्याला ज्यावेळेस आपल्या सीईटी सेलकडे किंवा एम सी सीकडे मेडिकल प्रवेशाच्या प्रवेश प्रक्रियेच्या जे काही प्रोसेसमध्ये लागत असतं त्यावेळेस मात्र तुम्हाला सिव्हिल सर्जन दिलेलं जे सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला चालत नसतं. वास्तविक पाहता त्यासाठी पर्सन विथ डिसेबिलिटीचं एक भारत देशामध्ये एन टी एने किंवा सीईटी सेलने किंवा गव्हर्नमेंटने अथोराइज्ड काही सेंटर्स केलेले आहेत, ते सगळे सेंटर्स हे गव्हर्नमेंट सेंटर्स आहेत आणि त्या गव्हर्नमेंट सेंटर्समध्ये तुम्हाला जाऊन तुमची डिसेबिलिटी चेक करावी लागत असते. त्याच्यासाठी खूप साऱ्या अटी आहेत. तुमचं कमीत कमी डिसेबिलिटी जे आहे ते चाळीस टक्के डिसेबिलिटी असलं पाहिजे आणि मॅक्झिमम तुमची डिसेबिलिटी हे ऐंशी टक्के असली पाहिजे. ऐंशी टक्केपेक्षा जास्त डिसेबिलिटी असेल तर तर मात्र तुम्हाला ते सर्टिफिकेट असून पण उपयोग होत नाही. त्याचबरोबर खूप काही नियम त्याच्या अनुषंगाने काही अटी पण आहेत की ज्यामुळे तुम्हाला त्यामध्ये सर्टिफिकेट दिलं जात असतं. आपल्याला जिल्हा शल्य चिकित्सक किंवा सिव्हिल हॉस्पिटलचे सिव्हिल सर्जन आहेत त्यांच्याकडून जे सर्टिफिकेट मिळालेलं असतं ते इतर सर्व कामासाठी उपयोगी येऊ शकतं, परंतु आपल्या ॲडमिशन प्रक्रियेसाठी जे सर्टिफिकेट असतं ते काही ठराविक सेंटर्स आहेत आणि त्या सेंटर्समध्ये भारत देशामध्ये एकूण तेवीस सेंटर्स आहेत आणि त्यामध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण तीन सेंटर्स आहेत. त्या सेंटर्समध्येच तुम्हाला जाऊन ते सर्व आपली तपासणी करावी लागत असते. प्रायव्हेट किंवा कुठल्याही एखाद्या सिव्हिल सर्जनचं सर्टिफिकेट या प्रोसेससाठी लागत नाही, आवश्यक म्हणजे चालत नाही. त्याचबरोबर हे जे सेंटर्स आहेत ते महाराष्ट्रामध्ये एम्स नागपूर म्हणजे All India Institute of Medical Sciences Nagpur या ठिकाणी एक डिपार्टमेंट आहे आणि ते डिपार्टमेंट ओपन होण्याचे सुद्धा कधीही जाऊन सर्टिफिकेट आपल्याला मिळत नाही. तर त्याच्यासाठी एक डेट्स दिलेले आहेत की त्या डेट्समध्ये ते गव्हर्नमेंटचे लोक त्या ठिकाणी जात असतात आणि त्यावेळेस तुम्हाला पीडब्ल्यू डीचं सर्टिफिकेट मिळत असतं.
ते महाराष्ट्रामध्ये एम्स नागपूर या ठिकाणी आहे. त्याचबरोबर ग्रँट मेडिकल कॉलेज मुंबई किंवा जे जे हॉस्पिटलमध्ये सुद्धा हे सर्टिफिकेट उपलब्ध आहे. त्यानंतर तिसरं एक जे सेंटर आहे त्याला A I I P M E R असं म्हटलं जातं, All in All India Institute of Physical Medicine and Rehab Rehabilitation आपण असं त्याला म्हणतो. त्या ठिकाणी मुंबई या ठिकाणी असणारे हे सेंटर आहे. हे सुद्धा गव्हर्नमेंट नेच गव्हर्नमेंटच्या थ्रू चालणारं सेंटर आहे. या तिन्ही सेंटरमध्ये जाऊन आपण जे सिव्हिल सर्जनने दिलेलं सर्टिफिकेट आहे ते त्या ठिकाणी देऊन तुम्हाला जे सर्टिफिकेट मिळणार असतं ते डॉक्टर होण्यासाठी इलिजिबल होणार, म्हणजे मेडिकल सायन्सेसमधल्या सर्व कोर्सेससाठी इलिजिबिलिटी, त्याचबरोबर पर्सन विथ डिसेबिलिटी असणारं एक सर्टिफिकेट जे मिळत असतं ते सर्टिफिकेट तुम्हाला आवश्यक असतं आणि त्या सर्टिफिकेटच्या आधारावरती तुम्हाला ॲडमिशन मिळत असतं. बऱ्याच वेळा या सर्व प्रक्रियेसाठी फक्त आरक्षण जे असते ते ऑल इंडिया पंधरा टक्के गव्हर्नमेंटमध्ये किंवा एम्स जिपमरमध्ये सुद्धा किंवा ए एम यू बी एच मध्ये सुद्धा याच्यासाठी सगळ्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये पॅरलली पाच टक्के रिझर्वेशन असतं. हे रिझर्वेशन पहिल्या दुसऱ्या राऊंडपर्यंत हे सर्व रिझर्वेशनचे सीट्स जे काही अप्लाय करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येवरती हे सगळं अवलंबून असतं. प्रत्येक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये हे पाच टक्के पॅरलल सीट्स हे पी डब्ल्यू डीसाठी असतात, म्हणजे शंभर पैकी पाच सीट, दोनशे पैकी दहा आणि दरम्यान अडीचशे सीटच्या कॉलेजमध्ये असणाऱ्यापैकी मात्र साडेबारा एवढी सीट्स आपल्याला त्या ठिकाणी अवेलेबल असतात. परंतु त्यातले पंधरा टक्के जात असतात, त्यामुळे जे काही पाच टक्के सीट्स आहेत ते सीट्स या माध्यमातून पर्सन विथ डिसेबिलिटीमध्ये भरले जात असतात. यासाठी प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये, त्याचबरोबर डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये किंवा आयुर्वेदाच्या प्रायव्हेट किंवा डेंटलमध्ये अशा प्रकारचं रिझर्वेशन असत नाही. पहिल्या दोन राऊंडमध्ये बऱ्याच वेळा हे सीट ब्लॉक केले गेलेले असतात. बऱ्यापैकी डिसेबिलिटीच्या विद्यार्थ्यांची संख्या खूप कमी असते, त्यामुळे याचं मेरिट मात्र जस्ट इलिजिबल असेल तरी सुद्धा गव्हर्नमेंट एम बी बी एसमध्ये किंवा बी डी एसमध्ये तुम्हाला ॲडमिशन मिळू शकतं. अशा प्रकारचा सर्वसाधारणपणे आजपर्यंतचा इतिहास आहे. बऱ्याच वेळा डिसेबिलिटी असणाऱ्या विद्यार्थ्यांची जी संख्या आहे ती संख्या जेवढे सीट्स अवेलेबल आहेत त्याच्यापेक्षा खूप कमी विद्यार्थ्यांची संख्या असते. त्यामुळे जेवढे अप्लाय करतात तेवढा सर्वांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज हे जर तुम्हाला जे जे हॉस्पिटलचं किंवा एम्स नागपूरचं किंवा जे काही रिहा All India Institute of Physical Medicine and Rehabilitation या ठिकाणचं जे सर्टिफिकेट आहे हे सर्टिफिकेट जर तुम्हाला मिळालं तर तुम्हाला शंभर टक्के जेवढे मार्क्स असतील, दीडशे दोनशे मार्क्स असतील तरी सुद्धा तुम्हाला टॉपचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज मिळत असतं.
चॉईस फिलिंग करत असताना पहिल्या राऊंडमध्ये, सेकंड राऊंडमध्ये पर्यंत जे जे विद्यार्थी आपल्याला चॉईस देत असतात त्या विद्यार्थ्यांना प्रेफरेबली दिलं जातं. पण बऱ्यापैकी मॉपअप राऊंडमध्ये हे सर्व सीट्स आहेत ते सगळे सीट्स हे वर्ग केले जातात त्या त्या कॅटेगरीला. त्यामुळे पहिल्या दोन राऊंडमध्ये हे सीट्स ब्लॉक दिसतात. हा टॉपिक तुम्हाला समजला नसेल तर शंभर सीट्समधले पाच सीट्स हे ब्लॉक दिसतात, परंतु त्या ठिकाणी एकच विद्यार्थी किंवा दोनच विद्यार्थी आलेला असेल किंवा काही कॉलेजमध्ये एक पण विद्यार्थी येत नसतो. त्यामुळे हे पाच सीट पहिल्या दोन राऊंडमध्ये ब्लॉक दिसतात, परंतु मॉपअप राऊंडमध्ये मात्र ते ओपन होऊन त्या त्या कॅटेगरीला दिलेले असतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला मेरिट कमी होताना दिसत असतं. याचबरोबर पॅरलल एक ऑर्फन नावाची पण कॅटेगरी आहे की ज्या कॅटेगरीला आपण ऑर्फन असं म्हणतो. ऑर्फन म्हणजे अनाथ किंवा ज्याला आई आणि वडील नसणार आहेत अशा विद्यार्थ्यांना सुद्धा यामध्ये रिझर्वेशन आपल्याला असतं. आणि हे जे रिझर्वेशन आहे ते मात्र आपल्याकडे समाज समाज कल्याण किंवा बाल बाल महिला व बाल कल्याणमधून तुम्हाला ते सर्टिफिकेट जिल्हा लेवलवरती मिळणं आवश्यक असेल आहे. आणि तुमचे माता माता आणि पिता म्हणजे ज्यांचं ज्या विद्यार्थ्याचे आई आणि वडील दोन्ही हयात नसतील अशा विद्यार्थ्यांना ऑर्फन नावाचं सर्टिफिकेट मिळतं. आणि ते तुम्ही त्या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व क्रायटेरिया जर फुलफिल केल्या तर मात्र तुम्हाला शंभर टक्के ऑर्फनचं सर्टिफिकेट मिळतं. आणि हे ऑर्फनचं सर्टिफिकेट मिळाल्यानंतर सुद्धा तुम्हाला या सर्व कॅटेगरी जे असतील ह्या सर्व गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये तुम्हाला शंभर टक्के सीट्स मिळते. कट ऑफच्या संदर्भात जर आज आपण चर्चा करायला गेलो तर कट ऑफमध्ये खूप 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 काही व्हेरिएशन असतं. अगदी दोनशे चारशे जरी मार्क असतील तरी सुद्धा गव्हर्नमेंट एम्समध्ये तुम्हाला ऍडमिशन मिळू शकतं. अगदी दीडशे दोनशे जरी मार्क्स असतील तरी गव्हर्नमेंटचं एमबीबीएस कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. एवढंच नव्हे तर खूप सारे सीट्स वेकंटच राहतात आणि ते सीट्स मात्र त्या त्या कॅटेगरीला वर्ग केले जातात. हे पाच टक्के रिझर्वेशन सर्व कॅटेगरीमध्ये असतं. म्हणजे आपल्या कॅटेगरीमध्ये शंभरमध्ये आपल्या कॅटेगरी जर वीस सीट असतील तर त्या वीस मधलं एक आपल्या कॅटेगरीसाठी राहतं. प्रत्येक कॅटेगरीसाठी इकडे पाच टक्के रिझर्वेशन प्रत्येक कॉलेजमध्ये असतं. त्यामुळे शंभर टक्के प्रत्येक विद्यार्थ्याला ज्यांचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना हे जे काय मेडिकल कॉलेज एमबीबीएसचं ॲडमिशन आहे ते शंभर टक्के मिळत असतं. त्यामुळं सर्व ज्या विद्यार्थ्यांना डिसेबिलिटी आहे अशा सर्व विद्यार्थ्यांना याचा लाभ घेता येऊ शकतो. डिसेबिलिटी हे चाळीस टक्के कमीत कमी असणं आवश्यक आहे आणि ऐंशी टक्के मॅक्झिमम असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर ही डिसेबिलिटी मात्र जे जे हॉस्पिटलला किंवा सांगितलेले जे तेवीस सेंटर्स आहेत एन टी एने, त्या सेंटरने तुम्हाला पहिल्यांदा इलिजिबल केलं गेलं पाहिजे. म्हणजे तुम्ही डिसेबल आहे परंतु तुम्ही इलिजिबल आहे हे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. हे डिसेबिलिटी विथ इलिजिबिलिटी म्हणजे इलिजिबिलिटी म्हणजे तुम्हाला डॉक्टर होण्यास इलिजिबल असलं. एखादा व्यक्ती जर पूर्णतः दोन्ही हात नसतील तर तो सर्जन होण्यास लायक नाही आहे, त्यामुळे त्याला डिसेबिलिटी जरी असेल तरी सुद्धा तुम्ही इलिजिबल होत नाही. असे काही क्रायटेरिया असतात, त्यात खूप काही नियम आणि अटी असतात. ह्या सर्व नियम आणि अटींचा शिथिलता ह्या अटी ज्या असतात त्या ज्यांनी फुलफिल केलेल्या आहेत अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी सर्टिफिकेट मिळू शकतं आणि त्यांना शंभर टक्के ॲडमिशन मिळत असतं. ही जी कॅटेगरी आहे ती सर्वात महत्त्वाची कॅटेगरी आहे. त्यामुळं ज्या ज्या विद्यार्थ्यांना डिसेबिलिटी आहे अशा विद्यार्थ्यांनी फक्त आमच्याशी संपर्क केला तर शंभर टक्के तुम्हाला गव्हर्नमेंटमध्ये ॲडमिशन मिळू शकते, कारण त्या संदर्भातली डिटेल इन्फॉर्मेशन आमच्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आम्ही देत असतो. त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी ज्या सेंटर्समध्ये कधी जाऊन आपल्याला ॲडमिशन्स घ्याय म्हणजे जे काय आपलं सर्टिफिकेट आहे ते घ्यायचं आहे या संदर्भात पण आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतो आणि त्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आजपर्यंत खूप साऱ्या दिव्यांगांना ॲडमिशन गव्हर्नमेंटमध्ये मिळालेलं आहे. हे सर्व आम्ही आमच्या टीम करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आपल्याला हेल्प करत असतो. ज्या सर्व विद्यार्थ्यांना ही एक हेल्पफुल व्हिडिओ राहील असं मला वाटतंय. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. याचबरोबर एक महत्त्वाचा टॉपिक म्हणजे प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आणि डीम्ड मेडिकल कॉलेजेसमध्ये, त्याचबरोबर डेंटल, आयुर्वेदिक, फिजिओथेरपी या सर्व कॉलेजेसमध्ये मात्र डिस फिजिकली हँडिकॅप्ड विद्यार्थ्यांसाठी किंवा पी डब्ल्यू डी स्टुडंटसाठी कसल्या प्रकारचं रिझर्वेशन नसतं, फक्त गव्हर्नमेंटमध्ये अवेलेबल असतं. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.